अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, बघा आपल्या सगळ्यांनाच माहिती असेल की आज महाशिवरात्री. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या घरात सकाळपासनं उपाय, मंत्र, स्तोत्र, उपासना, पूजा पाठ, अभिषेक या सगळ्या गोष्टींची सुरुवात झाली असेल. बरीच लोक मंदिरात गेली असतील, कुणी दानधर्म केला असेल, कुणी मंदिरात जाऊन अभिषेक घातला असेल. जसं ज्याला जमेल किंवा जशी ज्याच्याकडे पद्धत असेल, प्रथा असेल, त्यानुसार प्रत्येकाने काही ना काही नक्कीच केलं असेल. कारण महाशिवरात्रीचा दिवस हा शिवाला म्हणजे महादेवाला प्रसन्न करण्यासाठी, महादेवांना प्राप्त करण्यासाठी, त्यांची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. ज्या घरात, ज्या कुटुंबात महादेवांचा आशीर्वाद असतो त्या घरामध्ये नेहमी सौख्य, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही भरभरून प्राप्त असतं. बघा, असं म्हटलं जातं की वर्षभरात जेवढे व्रत येतात, जेवढे उपाय, जेवढ्या उपासना असतात किंवा जेवढे आपण संकल्प करतो त्यापैकी जेव्हा महाशिवरात्रीचं एक व्रत धरतो, या एक दिवशी आपण उपवास करतो किंवा एक दिवशी आपण एखादी सेवा करतो, तेव्हा ती सेवा किंवा तो उपाय किंवा ते जे व्रत आहे हे संपूर्ण वर्षभर केलेल्या व्रतापेक्षा सर्वश्रेष्ठ व्रत मानले जाते. म्हणून असंख्य लोक जी कधीच काही करताना दिसणार नाहीत, कधीच तुम्हाला कुठले उपाय सेवा करताना किंवा पूजापाठ करता करताना दिसणार नाहीत, ती लोक देखील महाशिवरात्रीच्या दिवशी आवर्जून व्रत धरतात आणि महादेवांना प्रसन्न करणारी काहीतरी सेवाही नक्की करतात. बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक वस्तू सांगणार आहे जी शिवलिंगावरून उचलून तुम्हाला तुमच्या घरी आणायची आहे आणि तुमच्यासोबत ठेवायची आहे. तीन वस्तू, तिघांपैकी कुठलीही एक वस्तू आज शिवलिंगावरून तुम्ही उचलून तुमच्या घरी आणली किंवा तुमच्यासोबत ठेवली तर तुमचा भाग्योदय जो आहे तो व्हायला सुरुवात होईल. मनातील इच्छेची पूर्तता होईल. तुमच्या आयुष्यात अशक्य असणारं शक्य होईल. अपघात टळतील, संकट टळतील, येणारी मोठी वादळ असतील किंवा कुटुंबावर, घरावर येणारी मोठी संकट असतील तर ती देखील या वस्तूमुळे कायमची टळून जातील. जोपर्यंत महादेवांच्या पिंडीवरून उचलून आणलेल्या ह्या वस्तू तुम्ही तुमच्याजवळ किंवा तुमच्यासोबत ठेवाल तोपर्यंत नेहमीच तुमच्यावरती महादेवांची कृपा राहील. आता सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे तुम्ही सकाळीच महादेवांच्या मंदिरात जाऊन आलेले आहात आणि तुम्हाला जर ही ही सेवा किंवा हा उपाय करायचा असेल तर तुम्हाला पुन्हा जावं लागणार आहे. प्रयत्न करा, कारण बघा वर्षभरातून हा एकमेव दिवस असा असतो. खरं तर थोडासा व्हिडिओज टाकायला मला उशीर झाला, त्यामुळे मी अगोदर क्षमा मागते. पण आवर्जून पुन्हा जा मंदिरामध्ये. तिथे गेल्यानंतर महादेवांच्या पिंडीवरती कुणीही धोत्र्याचं फळ, आजूबाजूला कुठेही धोत्र्याचं फळ अर्पण केलं असेल तर ते उचलून आवर्जून आपल्या घरी आणा. मग हा धोत्रा, ज्याला धतुरा असेही आपण म्हणतो, धोत्रा हा महादेवांना विशेष प्रिय असतो. हा धोतरा तुम्ही आज महाशिवरात्रीच्या दिवशी घरी आणला आणि तो पांढऱ्या रंगाच्या कापडात बांधून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावला तर घरात कधीही पैशांची कमतरता राहणार नाही. घरावर, कुटुंबावर येणारं संकट टळून जाईल. नेहमी घरामध्ये शांती राहील, नेहमी घरात समाधान आणि आनंद राहील. ठीक आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट, महादेवांच्या पिंडीवर किंवा महादेवांच्या पिंडीच्या आजूबाजूला कुठेही कुणी केळी अर्पण केलेली असतील, महादेवांना विशेष असणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत त्यापैकी अजून एक गोष्ट म्हणजे केळं. बऱ्याच वेळा आपण जेव्हा उपासना उपाय करतो किंवा बऱ्याच वेळा सोमवारचं व्रत करतो किंवा श्रावण महिना असेल, आता आमच्याकडे तरी महादेवांना ह्या सगळ्या विशिष्ट तिथीला दीड केळा अर्पण केला जातो, म्हणजे अर्धा केळा आणि एक अख्खा केळा. कारण केळ्याच्या मागे देखील मोठं शास्त्र आहे, ते कधीतरी नंतर तुम्हाला सांगेल. पण आज जर तुम्हाला महादेवांना कुणी केळं अर्पण केलं असेल तर ते आपल्या घरी आणायचं आहे. अर्पण केलेलं केळं घरी आणा आणि त्यानंतर गोडाची खीर बनवा. खीर असेल, शिरा असेल, काहीही तुम्ही गोड बनवू शकता. जे काही तुम्ही गोड बनवलेलं आहे त्या गोड गन-, बनवलेल्या पदार्थामध्ये तुम्हाला हे महादेवांच्या पिंडीवर आण-, पिंडीवरून आणलेलं जे केळं आहे ते त्याच्यावरती तुम्हाला ठेवायचं आहे, म्हणजे त्याच्यात कट करून घालायचं आहे. आणि हे केळं घातलेली जी खीर आहे ती सगळ्यात पहिले तुम्हाला गोमातेला खाऊ घालायची आहे. आता गोमाता समजा नसेल, खूप प्रयत्न केले पण काही गोमाता आजूबाजूला कुठे नाही, तर कुठे चिमण्या, कावळे, पशुपक्षी काही असेल तर त्यांच्यासाठी सगळ्यात पहिली खीर ही तुम्हाला ठेवायची आहे. आणि त्याच्यानंतर जी काही खीर बनलेली आहे ती घरातल्या सगळ्या मोठ्या सदस्यांना देऊन त्यानंतर तुम्हाला ग्रहण करायचे आहे. याने कधीही व्याधी होणार नाहीत, कधीही रोग होणार नाहीत, कोणाची नजर लागणार नाही, लागलेली नजर निघून जाईल, वाईट शक्ती, तांत्रिक बाधा या सगळ्यांपासून नेहमी तुमचं आणि कुटुंबाचं संरक्षण होईल. जसं ते केळं तुम्ही ग्रहण कराल, त्या खेळ खिरीतून, गोड पदार्थातून जसं तुम्ही ते ग्रहण कराल तशी एक ऊर्जा, एक शक्ती तुमच्या पाठीशी राहील. त्याच्यानंतर जी तिसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे महादेवांच्या पिंडीवर प्रत्येकाने आज बेल अर्पण केलं असेल, बेलासोबत तांदूळ म्हणजे पांढऱ्या अक्षदाही अर्पण केल्या असतील तर तुम्हाला आवर्जून महादेवांच्या पिंडीवरून अकरा तांदूळ उचलायचे आहेत. किती? अकरा. आजूबाजूला कुठे पडलेले असतील ते उचला, बेलाच्या पानावर कुठे दिसत असतील ते उचला, चालेल. अकरा तांदूळ ज्याला अक्षदा म्हणतो, अकरा अक्षदा तुम्हाला उचलायच्या आहेत. ह्या अकरा अक्षदा तुम्हाला घरी आणायच्या आहेत. त्याला थोडं पिवळं चंदन लावायचं आहे. पिवळ्या चंदनात त्या अकराच्या अकरा अक्षदा तुम्हाला मस्त पिवळ्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर ह्या अक्षदा तुम्हाला एका सफेद रंगाच्या कागदामध्ये ठेवायच्या आहेत.
तयार केलेली जी पुडी आहे ही नेहमी तुम्ही तुमच्या उशीखाली, तुमच्या जवळ किंवा तुमच्या मुलांच्या सोबत ठेवा. मुलं बाहेरगावी राहत असतील, हॉस्टेलला वगैरे, तर त्यांच्यासोबत हे अकरा तांदूळ त्यांना ठेवायला सांगा. समजा तुमची लहान मुलं असेल जी सतत दचकून उठत असेल, भीती वाटत असेल किंवा अगदी तुम्हाला देखील, तुमच्या पतीला किंवा तुम्हाला रात्री झोपेतून उठायची सवय असेल, खूप वाईट स्वप्न पडतात असं काही असेल, तर हे अकरा तांदूळ तुमच्या किंवा त्यांच्या उशीखाली ठेवून द्या. जोपर्यंत हे तांदूळ तुम्ही तुमच्यासोबत तुमच्याजवळ ठेवताय कुठलीही भीती वाटणार नाही, कुठल्याही प्रकारची बाधा त्रास देणार नाही, वाईट शक्ती, तांत्रिक बाधा ह्या सगळ्या गोष्टींपासून नेहमी संरक्षण होत राहील आणि नेहमी दै दैवी शक्ती, दिव्य शक्ती जी आहे ना ती तुमच्या पाठीशी राहील. खूप <coughs> खूप अत्य म्हणजे अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत पण लाभ देणाऱ्या गोष्टी आहेत. तिघांपैकी कुठलीही गोष्ट ठेवा. चौथी गोष्ट देखील तुम्हाला सांगते, ती म्हणजे बेल. बघा, असं कुठलंच मंदिर नसेल की जिथे आज बेल महादेवांना अर्पण केलं नसेल. सगळ्यात पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट महादेवांना प्रिय ती म्हणजे बेल. एक बेलाचं पान, महादेवांच्या पिंडीवरील एक बेलाचं पान आपल्या घरी आणा आणि हे पान घरी आणून एखाद्या छान पुस्तकामध्ये किंवा एखाद्या ग्रंथात ठेवून द्या. थोडं कडक होऊ द्या, एक पंधरा वीस दिवस थोडं सुकू द्या. त्यानंतर, कारण तसंच तुम्ही इकडे तिकडे ठेवलं तर ते थोडं ओलसर होऊ शकतं, ते कुजू शकतं, पण ते पुस्तकात ग्रंथात ठेवलं तर ते कडक होईल. आता हे कडक झालेलं महादेवांच्या पिंडीवर असणारं जे पान आहे हे छान कागदात, ते तुटलं तरीही चालेल, ते छान कागदात भरा आणि तो कागद नेहमी तुमच्यासोबत ठेवा. ठीक आहे, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत, नक्की करा. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा.